मी पतित कीर्तिवानू अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव. वाढावया सुख भक्ती भाव धर्म वाढवया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव. विठोबा
रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा जय विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु महाराज की जय. आचार्य भगवान की जय.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
तुम्ही संत माय बाप कृपावंत तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पतित कीर्तिवानू अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय सर्वांच्या अंतकरणाचा अधिष्ठान अंतकरणाचे अधिष्ठान असणारे श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि संतांचं महिमा, संतांचं महात्म्य, संतांचं कार्य वर्णन करून सांगणारा अशा पद्धतीचा हा अभंग आहे. या अभंगामध्ये श्री संत तुकोबाराय आपणास काय प्रतिपादन करून सांगतात, तत्पूर्वी आपण एकदा श्री संतांना नमन करूया.
श्री संताची
माता चरणावरी
श्री संताची ये माथा चरणावरी श्री संताची ये माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत साष्टांग करी दंडवत
विश्रांती पावलो सांभाळा उतरी विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
वाढले अंतरी प्रेम सुख वाढले अंतरी प्रेम सुख. विश्रांती पावलो सांभाळा उतारे, विश्रांती पावलो सांभाळा उतारे.
पावल वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती.
वचन एका कमळापती, माझी रंकाची विनंती, माझी रंका कथे काळी.
गोडितो कथे काळी आपण असावे जवळी.
हे श्री संतांची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढवी अंतरी प्रेमसुख. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा असून या अभंगामध्ये श्री संत तुकोबाराय आपणा संतांचा महिमा वर्णन करून सांगतात. काय सांगतात तुकोबाराय? तुकोबाराय म्हणतात तुम्ही संत मायबाप. तुकोबाराय संतांना मायबाप म्हणतात. काय म्हणतात? तुम्ही संत मायबाप कृपावंत. हे असणारे संत कृपावंत आहेत. मायबापाची उपमा यांना संत तुक तुकोबाराय या अभंगामध्ये देतात. ते असणारे संत, असे असणारे दिव्य संत काय कार्य करतात? तर असणाऱ्या जडजीवांचा उद्धार करण्याकरता संत या भूमंडलावरती अवतीर्ण होतात. माझ्यासारख्या पतित असणाऱ्या जीवानं या साधू संतांची काय महती वर्णन करून सांगावी म्हणून तुकोबाराय म्हणतात कायमी पतित कीर्तिवानू अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जडजीव. जडजीवांचा उद्धार करण्याकरता साधू संत अवतीर्ण होत असतात. स तुकोबारायांना विचारलं की तुकोबाराय, संत फक्त एवढंच कार्य करतात का जडजीवांचा उद्धार करण्याकरता येतात, आणखी काय कार्य करतात? तुकोबाराय म्हणतात वाढावया सुख, वाढावया भक्ती, वाढावया धर्म, हे सर्व असणारे विशेष हे जे असणारे सुख, भक्ती, भाव, धर्म हे सर्व वाढवण्याकरता संत या असणाऱ्या अवतार कार्य आहे. म्हणून असणारे संत वाढावया सुख, भक्ती, भाव, धर्म कुळाचार नाम विठोबाचे, जे कुळाचाराने प्राप्त झालेलं असणारं जे नाम आहे ते संत जीवापर्यंत पोहोचवतात आणि जीवाला ते नामाचा नामाचा असणारा उपदेश करतात आणि जीवाचा काय करतात तर उद्धार करतात. असे असणारे संत या असणाऱ्या संतांचा एवढा महिमा वर्णन करून सांगले सांगितल्यानंतर तुकोबारायांना प्रश्न विचारला की तुकोबाराय, अजून थोडंसं काहीतरी उदाहरण देऊन आम्हाला सांगा की जेणेकरून सामान्य जीवांना संतांचा महिमा कळेल, संत कसे असतात. तर तुकोर तुक तुकोबाराय वर्णन करून सांगतात की तुका म्हणे संत
तुका म्हणे
तुका म्हणे चंदनाची अंगी संत जन
गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. म्हणजे संत हे चंदना समान असतात, जे स्वतः झिजून दुसऱ्यास असणारा सुगंध प्राप्त करून देतात. असे असणारे संत सतत अवतीर्ण होतात आणि जड जीवांचा उद्धार करतात. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव असा असणारा अभंगाचा आपण सरळ सरळ अर्थ पाहण्याचा प्रयत्न केला. विठोबा रखुमा
रखुमाई विठोबा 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 रखुमाई.
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव. प्रस्तुत सेवेला सुरू करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा असणारा चालू असलेला हा असणारा कीर्तन उत्सव, त्याच्यामधील असणारी ही दुसऱ्या क्रमांकाची असणारी ही कीर्तनरूपी सेवा, ही आजच्या दिवसाची असणारी ही दुसऱ्या क्रमांकाची सेवा, ती असणारी परिहार नाही देत, ठीक आहे, <laughs> असणारी ही भगवंती सेवा माझ्या वाटेला आलेली आहे, आपल्या वाटेला आलेली आहे.
आजच्या दिवशी
तसेच या सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्या संतांचा महिमा वर्णन करून सांगतात. विठोबा रखुमाई विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा. आपण सर्व भागवत ऐकणारी मंडळी आहोत. दादांच्या मुखातून आपण सतत भागवत ऐकत असता. म्हणजे असणारा भागवतातील प्रथम जो स्कंद आहे स्कंद आहे त्याच्यामध्ये अधिकारी अधिकारी कसा असावा या संबंधी, म्हणजे अधिकारी स्कंद असं म्हणतात पहिल्या स्कंदाला. दुसरा जो स्कंद आहे त्याला साधना स्कंद असे म्हणतात. म्हणजे साधना कशी करावी हे जर कोणाला पाहायचं असेल तर दुसऱ्या स्कंदामध्ये पाहावं. तिथून पुढील जे असणारे स्कंद आहेत त्यामध्ये सृष्टीची लीला, म्हणजे सृष्टी कशी उत्पन्न झाली, सर्ग विसर्ग लीला ही त्यामध्ये वर्णन करून सांगितली. भागवतामध्ये असणारे सृष्टीचा असणारा विस्तार वर्णन करून सांगितला, भागवतकार वर्णन करून सांगतात. हे सर्ग हे अत्र सर्ग विसर्गश्च स्थानं पोषण उतया मन्वंतरे मन्वंतरेशानुकथा निरोधो मुक्तिराश्रयाः. म्हणजे भागवतकार या असणाऱ्या संपूर्ण भागवतामध्ये असणारे सर्ग विसर्ग लीला वर्णन करून सांगतात. भागवतामध्ये असणारा ज्यावेळेस ज्ञान सांगण्यास सुरुवात केली ज्यावेळेस ज्ञान सांगण्यास सुरुवात केली दुसऱ्या स्कंदामध्ये असं ज्यावेळेस भगवंताने असणारं गुह्य असणारं ज्ञान ब्रह्मदेवाला ज्यावेळेस दिलं त्यावेळेस भगवान स्वतः वर्णन करून सांगतात की मीच असणारं जे असणारं शुद्ध ब्रह्म असणारं जे तत्व आहे तेच या सर्व चराचर विश्वामध्ये काय आहे तर व्याप्त आहे. भगवान वर्णन करून सांगतात हे अहमेवा समेवाग्रे नान्यद्यत् सत्सत्परम पश्चादहम यदित्यच्च यो वशिष्येतो सोऽस्म्यहं ऋतेऽर्थे यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो माया यथा भासो यथा तमा. असं असणारं भगवान भागवतामध्ये हे वर्णन करून सांगतात की अहमेवा समेवाग्रे, मीच या सर्व असणाऱ्या जे असणारं जो मीच असणारा प्रकृतीच्या रूपाने परिणित झालो ते असणारं शुद्ध ब्रह्म असणारं जे तत्व आहे तेच असणारं प्रकृतीच्या रूपाने परिणित झालं.
आणि तेच असणारं पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या सर्व रूपाने परिणित झालं. आणि हा असणारा जगताचा पसारा आपल्यास पाहावयास मिळतो. म्हणजे ते असणारं शुद्ध ब्रह्माच्या ठिकाणी संकल्प निर्माण झाला. ए एको हम बहुश्याम प्रजायव, म्हणजे असं श्रुती वर्णन करून सांगते की एकाकीन रमते, म्हणजे त्या असणाऱ्या हा एकाकीन रमती म्हणजे असे असणारं जे शुद्ध असणारं तत्व आहे त्याच्या ठिकाणी संकल्प निर्माण झाला, म्हणजे त्या ठिकाणी असणारी माया निर निर्माण झाली. म्हणजे अनादिकल्पित असणारी भावरूप असणारी जी माया ती असणारी जी निर्माण झाली आणि तिने ह्या सर्व काय असणारा जगाचा पसारा निर्माण.
पूर्वी कोठेची नवते काही, पूर्वी कोठेची नवते काही,
पूर्वी कोठेची नव्हते काही,
पूर्वी कोठेची नवते काही, चंद्र सूर्य तारा पाही, चंद्र सूर्य तारा पाही,
चंद्र सूर्य तारा पाही, चंद्र सूर्य तारा पाही.
अवघे शून्यची होते पाही, अवघे शून्यची होते पाही,
अवघे शून्यच होते पाही, अवघे शून्यच होते काही.
कानोबा तेरे तेरे ते,
कानोबा तेरे तेरे ते,
कानोबा तेरे तेरे ते,
कानोबा तेरे तेरे ते.
तेथे एक ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली,
तेथे कढाल गज निर्माण झाली, तेथे कढाल गज निर्माण झाली, तेथे कढाल गज निर्माण झाली, तेथे कढाल गज निर्माण झाली.
पूर्वी कोठेची नव्हते काही, चंद्र सूर्य तारा पाही, अवघे शून्यची होते पाही, कान्होबा तेरे तेरे ते.
चंद्र सूर्य तारा पाही.
म्हणजे असणारे ते शुद्ध ब्रह्माच्या असणाऱ्या ठिकाणी एक ढालगज निर्माण झाली. म्हणजे असणाऱ्या त्या शुद्ध असणाऱ्या ब्रह्माच्या ठिकाणी हा असणारा संकल्प निर्माण झाला आणि तो असणारा हे संपूर्ण सृष्टी त्या असणाऱ्या असणाऱ्या मायेनं ही संपूर्ण सृष्टी निर्मिली पळमात्रे, म्हणजे क्षणभरात अशी सृष्टी निर्माण झाली. वास्तविक पाहता अध्यस्थ पदार्थ हा अधिष्ठान रूप असतो. या न्यायाने हा ही असणारी मायासुद्धा असणारी ब्रह्मरूपच आहे असे असणारी माऊली वर्णन करून सांगतात. सचिदानंद अंबाबाई अशा असणारे माऊली वर्णन करून सांगतात. किती असणारी सुद्धा काय तर सचिदानंद रूप म्हणजे असणाऱ्या त्या ब्रह्म वाचून दुसरं काही भरलेलं नाही.
माया तेचे ब्रह्म, ब्रह्म तेचे माया,
माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया,
माया तेचे ब्रह्म, ब्रह्म तेचे माया, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेचे अंगाने छाया जया परी, अंगाने छाया जया परी, अंगाने छाया जया परी.
माऊली वर्णन करून सांगतात.
वर्णन करून तुकोबाराय माऊली तुकोबाराय वर्णन करून सांगतात की ब्रह्म आणि माया एकच आहे. जशी अंग आणि छाया वेगळी नाही, जसं रत्न आणि रत्नाचा असणारा प्रकाश, रत्नाची असणारी प्रभा जशी त्यापासून वेगळी करता येत नाही, जशी असणारी असणारी दीप आणि दीपाची असणारी दीप्ती ती जशी वेगळी करता येत नाही, तशी हे असणार काय तर अंग आणि छाया जयापरी.
जया परी
म्हणजे माऊली जसं वर्णन करून सांगतात की ऐसी ये निरूपाधिके जगाची ये जे जनिके ऐ ऐसी वंदिले यमे मुळिके देवो देवी. हे असणारे दोन असणारे जे तत्व आहेत ते असता एकच आहेत.
तो प्रियूची प्राणेश्वर
तो प्रियूची प्राणेश्वरी उलथे आवडी सर्वभरी चारू स्थळी चारू हरी एकांगाची. म्हणजे असणारे तो प्रियूची प्राणेश्वरी म्हणजे तो प्रिय असणारा परमात्मा तोच असणारा काय झाला, प्राणेश्वरीच्या रूपाने परिणित झाला आणि हा विश्वाचा पसारा निर्माण झाला. तो असणारा भगवंताला काय करायचं तर हे खेळाय खेळण्याकरता हे विश्व प्रगट केलं. मग खेळण्याकरता भगवंतानी असणारी ब्रह्मदेवाला प्रगट केलं आणि ब्रह्मदेवाच्या माध्यमातून हा काय केला, सृष्टीचा विस्तार केला. मग असणारे जीवजंतू निर्माण होऊ लागले. एक पायाचे, दोन पायाचे, तीन पायाचे असे सर्व प्राणी निर्माण झाले. एक खुराचे, दोन खुराचे आपण सतत ऐकत असता असे असणारे प्राणी निर्माण झाले. मग असणारे ब ब्रह्मदेवाने या जीवांकडे पाहिलं, परंतु असणाऱ्या या जीवांमध्ये कोणीच उद्धार स्वतःचा करून घेऊ शकत नाही. म्हणून मग ब्रह्म ब्रह्मदेवाने भगवंताला पाहिलं होतं. मग भगवंतासारखाच असणारा जीव भगवंतासारखाच असणारा जीव ब्रह्मदेवाने निर्माण केला. मनुष्यरूपीचे असणारे सर्व आपण वंशज म्हणजे असणारा जीव ब्रह्मदेवाने निर्माण केला ब्रह्मदेवाने निर्माण केला आणि काय केलं तर भगवंतानी या असणारे सर्व जीवांच्या मागे कर्मबंधन लावून दिलं. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करून सांगतात कर्म
कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहु तैस फल चाखा. कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहु तैस फल चाखा.
कर्मप्रधान असणारी सृष्टी हे भगवंताने ही निर्माण केली आणि त्यामागे ते जीवाला असणारं कर्म कर्म करण्याची असणारे त्यामागे बंधन लावून दिलं आणि असणारा जीव पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी. म्हणजे पाप पुण्य आणि करू पाप पुण्य करून जन्मा येतो, पाप पुण्य करून मनुष्य प्राणी जन्माला येऊ लागला आणि असणारा ही असणाऱ्या सृष्टीचा क्रम चालू झाला. म्हणून गोस्वामी तुलसीदासजी महाराज वर्णन करून सांगतात,
कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहु तैस फल चाखा. कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहु तैस फल चाखा. कर्म प्रधान विश्व रचि राखा.
जस कर हुस तस बल चाखा.
श्री राम जय राम जय जय
श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
कर्मप्रधान असणारी सृष्टी भगवंतांनी निर्माण केली आणि जीवाच्या मागे कर्मबंधन लावून दिलं. म्हणजे जो जसं कर्म करू लागला त्याला तसं असणारं फळ प्राप्त होऊ लागलं. म्हणून भगवंताला या सृष्टीवरती सतत अवतार घ्यावा लागतो. जसं पाप पाप जर वाढलं तरीही भगवंताला या भूमंडलावरती अवतार घे घ्यावा लागतो. जसे शाल्वासारखे, दंतवक्रासारखे, शिशुपालासारखे असणारे, कंसासारखे असणारे, रावणासारखे जे दुराचारी असणारे या भूमंडलावरती ज्यावेळेस प्रगट झाले त्यावेळेस भगवंतालाही असणारा अवतार घ्यावा ला घ्यावा.
घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, हाची धंदा करीतो, हाची धंदा करीतो.
निया चक्र गदा हाची धंदा करीतो, हाची धंदा करीतो, हाची धंदा करीतो.
भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी. दुर्जनाशी संहारी, दुर्जनाशी संहारी. भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी.
घेऊन या चक्रगदा घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी, दुर्जनांशी संवारितो. म्हणजे भगवान अवतीर्ण होऊ लागला आणि का काय करू लागला तर भक्तांना भक्तांचा सांभाळ आणि दुर्जनांचा संहार अशा पद्धतीने करू लागला. मग भगवंतालाच कोणी विचारलं, देवा तू अशा पद्धतीने सर संपूर्ण जर तुझीच असणारी रचना आहे, तूच असणारा जर सर्व ठिकाणी व्याप्त आहे, तुझीच असणारी ही जर सर्व प्रजा आहे, तर तू एका एका असणाऱ्या भक्त असणाऱ्या भक्तांना पायापाशी ठेवतो, जवळ करतो आणि असणाऱ्या दुर्जनांचा संहार का करतो? तर तुकोबाराय वर्णन करून सांगतात की असणारे भगवान काय करतो, जो हा कोपून ज्यासी मारी तो पावे ब्रह्म साक्षात्कारी. म्हणजे भगवंतानी जर कोणाला कोपूनही जरी मारलं तरी त्याला काय करून देतात तर भगवान हा मोक्ष प्राप्त करून देतात. आपण भागवत भागवतामध्ये सतत उदाहरण ऐकत असतो की असणारी पुतना जी स्तनामध्ये स्थल स्तनामध्ये असणारे विष घेऊन आली, तिला सुद्धा भगवंताने जी असणारी गती देवकीला प्राप्त करून द्यावी, जी असणारी गती यशोदेला प्राप्त करून द्यावी, तीच असणारी गती भगवंताने पुतनेला प्राप्त करून दिली. भागवतकार वर्णन करून सांगतात, हे अहो बकीयं स्तनकालकूटं जिगंसया पाय यदप्य साध्वी लेभे गतीं धातृचितां तत्वन्य कं वा दयालुं शरणं व्रजेन.
लेभे गतीं धातृचितं
अशा असणाऱ्या दयाळू भगवंताची आपण का शरणाकरी गती करत नाहीत की जो असणारा भगवान पुतनेला सुद्धा सायुज्य सौरुषु दिदला पुतणे, म्हणजे सायुज्य नावाची असणारा तुवा सनकादिकाचे निमाने सायुज्य दिदला पुतणे
तुवा सनकादिकाचे निमाने सायुज्य सौरसुदिदला
जे
जे विषाचे
पुतणे जी विषाचे स्तनपाने
विषयाचे
स्तनपाने मारू आली.
मारू
म्हणजे अशी असणारी जी पुतना जी विष घेऊन मारण्याकरता आली तिला सुद्धा भगवंताने काय काय केलं तर सायुज्य असणारा मोक्ष तिला प्राप्त करून दिला. म्हणजे भगवान ज्यावेळेस अवतीर्ण होतो दुर्जनांनाही जरी मारताना मार संहार करताना जरी दिसत असला तरी सुद्धा तो त्यांना काय करतो तर मोक्ष मोक्षच मोक्षाचीच प्राप्ती त्यांना करून देतो. असा असणारा भगवान ज्यावेळेस दुर्जा दुर्जनांचा ज्यावेळेस जास्त असणारा प्रचार होतो त्यावेळेस तो भगवान शंखचक्र गदा हातात घेऊन येतो, म्हणजे शास्त्र हातात घेऊन प्रगट होतो, शस्त्र हातामध्ये घेऊन प्रगट होतो.
शस्त्र
आणि ज्यावेळेस का भक्ताचं किंवा असणाऱ्या धर्मस्थापनेकरता काही काही वेळेस भगवान काय करतो तर शास्त्र हातामध्ये घेऊनही प्रगट होतो.
भक्ताचं रक्षण धर्मस्थापना करणं
ज्यावेळी कधी कधी शस्त्र कधी कधी शास्त्र अशा असणारे भगवान दोन्हीही असणारी लीला करतो की तोच भगवान असणारा संतांच्या रूपामध्ये अवतीर्ण होतो. देवते
ह
देवते संत देवते
देवते संत देवते संत
देवते संत देवते संत
देवते संत देवते संत
निमित्त त्या प्रतिमा निमित्त त्या प्रतिमा
निमित्त त्या प्रतिमा निमित्त त्या प्रतिमा
त्या प्रतिमा निमित्त
निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, म्हणजे तो असणारा भगवानच संतांच्या रूपाने या भूमंडलावरती अवतीर्ण होतो. आणि काय करण्याकरता तो दीनजनांचा उद्धार करण्याकरता भूमंडलावरती संत अवतीर्ण होत असतात. म्हणजे भगवान ज्यावेळेस अवतीर्ण होतो तो या असणाऱ्या दुराचारी लोकांचा काय करतो तर निपात करतो. परंतु असणारे संत ज्यावेळेस अवतीर्ण होतात तर ते असणारा ते त्या असणाऱ्या दुर्जनांचा दुर्जनपणा घालून टाकतात. म्हणजे माऊली वर्णन करून सांगतात, जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो प्रा मैत्रजीवांचे.
पंची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र मैत्र जीवांचे.
म्हणजे असणारे माऊली वर्णन करून सांगतात की या खळांची असणारी व्यंकटी सांडू म्हणजे त्यांचा काय जाऊ तर वाकडेपणा निघून जाऊ, त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम हे संत करत असतात. शंकर आद्य भगवान शंकराचार्यांनी संतांची व्याख्या केली, सन्मार्गवर्तिना संताः असे असणारे संतांची व्याख्या केली. म्हणजे ते असणारे संत सन्मार्गाने जातात आणि इतरांना इतरांनाही सन्मार्गाने जाण्यास प्रवृत्त करणार करतात. म्हणून संतांचा अवतार या भूमंडलावरती होत असतात. म्हणून तुकोबाराय या अभंगामध्ये असणाऱ्या संतांना मायबापाची उपमा देतात. मायबापाची उपमा का दिली सा तुकोबारायांनी? तर जसे असणारे संसारातील असणारे मायबाप आपल्या असणाऱ्या अपत्यावरती जे असणारे जीवनभर कमवलेली जी संपत्ती आहे, जीवनभर कमवलेली जी असणारी पुंजी असणारी ती आपल्याला सहज कसल्याही प्रकारचा विचार न करता जशी आपल्या सहज अस आपल्या बालकास देऊन टाकतात, तसे म्हणजे हे कृपाळू कृपाळतेचं लक्षण आहे. जसे मायबाप कृपाळू असतात तसे संत हे कृपाळू आहेत की असणारे ज्यांचा जो असणारा असणारे जे त्यांनी कमवलेलं भगवंताचं नाम आहे ते असणाऱ्या जीवाला प्राप्त करून देतात, त्याला सन्मार्गाला लावण्याचं काम ते करतात. म्हणून संत हे मायबापासारखे आहेत. संतांना मायबापाची उपमा दिली जाते. म्हणून असे असणारे जे संत आहेत त्यांना कृपाळू म्हटलं आहे. कृपाळू अजून तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय वर्णन करून सांगतात की हे संत काय आहेत तर कृपाळू आहेत. म्हणजे असणारे जीवाचा स्वतःहून असणारा हित करून ते देतात, म्हणजे कृपाळुतेचं हे त्यांच्याजवळ काय आहे तर लक्षण आहे. तुकोबाराय अजून पुढे म्हणतात की काय मी पतित कीर्तिवानू, म्हणजे तुकोबाराय स्वतःला पतित म्हणून घेतात. साधू संतांच्या समोर गेल्यानंतर अशी एक बोलण्याची ही जी काय आहे तर एक पद्धत आहे की स्वतःला काय कर तर असणार पतित पापी असणारा मी असणारा दुराचारी आहे असं म्हणून घेण्याची हे म्हणजे त्यांच्या ठिकाणी अगर्वता करावे दास्य सकळ, मग अपेक्षित जे आपुले पुसती सांगतील वहिले तेने अंतःकरण बोधले संकल्पाने, पर, परंतु कधी अगर्वता करावे दास्य सकळ. म्हणून तुकोबाराय या ठिकाणी या अभंगामध्ये स्वतःला पतित म्हणून घेतात. तुकोबारायांचा अजून एक अभंग असा पाहता पाहता येईल की तुकोबाराय एका ठिकाणी स्वतःला स्वतःला म्हणतात की कृपाळू सज्जन तुम्ही संत जन,
एवढे एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुळती, अनाथ अपराधी पतिता आगळा परिपाया वेगळा नका
करू. म्हणजे तुकोबाराय या अभंगामध्ये स्वतःला असणारा आगळा वेगळा पापी असणारा पतित पतित असणारा तुकोबाराय स्वतःचं वर्णन करून सांगतात. म्हणजे तुकोबाराय हे पापी नाहीत, तुकोबाराय हे नित्यमुक्त आहेत. तुका भासला मानवी वेशधारी
परिहा लीळा विग्रही
निर्विकारी. म्हणजे तुकोबाराय हे भूमिका घेऊन बोलतायत. संत हे संत हे भूमिका घेऊन बोलणारे आहेत. म्हणजे जीवाचा कल्याण जीवाचं कल्याण करण्याकरता संत हे जसे गंगेमध्ये आपण तीन गुण पाहतो की संत जशी गंगा सुलभ झाली तशी असणारी ती असणारी गंगा कुठे प्रगट झाली तर असणारी गंगोत्री असणारी म्हणजे उंच असणाऱ्या ठिकाणावर प्रगट झाली.
गंगोत्री
ती असणारी ऋषिकेश पर्यंत वाहत वाहत आली. म्हणजे तिच्याजवळ कोणता गुण आहे तर सुलभत्व हा गुण आहे. तिने असणाऱ्या अनेक असणाऱ्या उपनद्या महानद्या असणाऱ्या आपण ज्यावेळेस बद्रीनाथ केदारनाथला जातो त्यावेळेस असणाऱ्या मोठे मोठे प्रयाग पाहण्यास भेटतात. प्रयाग म्हणजे म्हणजे संगम, म्हणजे असणारे जे संगम पाहावयास आपणास मिळतात. म्हणजे रुद्रप्रयाग आहे, विष्णुप्रयाग आहे, देवप्रयाग आहे, असे जे प्रयाग आहेत म्हणजे या नद्यांना ती काय करते गंगा आपल्यामध्ये सामावून घेते. म्हणजे तिच्याजवळ काय भेटलं तर समन्वयत्व हा गुण तिच्याजवळ गंगेजवळ पाहावयास मिळतो. आणि शेवटी असणारे ती आपल्या कसलाही अभिमान न ठेवता समुद्रामध्ये समर्पण करून टाकते. असे असणारे संत आहेत की जे या भूमंडलावरती अवतीर्ण होतात, जे सुलभ झाले. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
असे हे सुलभ झाले, हे संतांमध्ये हे गुण पाहावयास भेटतात की जे सुलभ झाले आणि सर्व असणाऱ्या जीवांचा उद्धार करण्याकरता त्यांना आपल्यामध्ये सामावून असणाऱ्या भगवत स्वरूपाला ते घेऊन जातात. असे असणारे संत कृपाळू आहेत. म्हणून संतांसमोर गेल्यानंतर लीनतेने बोलण्याची ही एक पद्धत आहे. तुम्ही संत मायबाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू. अजून एका ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, माझ्यासारख्या पतित जीवाने काय की तुमची कीर्ती वर्णन करून सांगावी. तुकोबाराय काल अभंग घेतला होता, रविदीप हिरा दाविते
दाविते देखले रविदीपा हिरा दाविते देखले दर्शने संताची
रवी दीप हिरा दाविते देखने, रवी दीप हिरा अदृश्य दर्शने संताची, अदृश्य दर्शने संताची.
अदृश्य दर्शने त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर,
त्यांचा महिमा काय वर्णू मी पामरा, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर.
यांचा महिमा काय वर्णू मी पामर, न कळे साचार ब्रह्मादिका.
ना कळे साचार ब्रह्मादिका, ना कळे साचार ब्रह्मादिका.
जे असणारे तुकोबाराय वर्णन करून सांगतात की जे असणाऱ्या संतांच्या असणाऱ्या कृपेनं अलभ्य असणारा लाभ जो प्राप्त होतो त्या असणाऱ्या संतांचं माझ्यासारख्या पतित जीवानं काय वर्णन करून सांगावं की जे असणारं ब्रह्मादिकांना सुद्धा त्या संतांचं महात्म्य वर्णन करून सांगता येत नाही. अशा अशा असणाऱ्या संतांचं मी काय वर्णन करून सांगावं, काय मी पतित कीर्तिवानू. असे असणारे संत सतत भूमंडलावरती अवतीर्ण होतात आणि असणाऱ्या अं, ते असणारे मायबाप मायबाबा समान प्रेम करतात.
जड जीवन
म्हणजे त्यांच्या ठिकाणी असणारी दयाळुता पाहायला भेटते, त्यांच्या ठिकाणी असणारी अं, कृपाळुता, दयाळुता, शांती, दांती, धैर्य, अदंब, अमान असणारी अक्रोध असणारी इत्यादी अनेक लक्षणं पाहावयास भेटतात की श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असे असणारे जे असणारे जे लक्षणे आहेत, साधूचे जे लक्षणे आहेत ती सर्व असणारी या संतांमध्ये पाहायला भेटतात की जे फार दयाळू असतात.
कृपाळू होतो.
म्हणजे प्रेम करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवते तेची जाणा. म्हणजे असणारे साधू संत एवढे कृपाळू असतात की त्यांच्या ठिकाणी भेद राहिलेला नसतो. म्हणजे स्वरूपाची स्थिती प्राप्त झाल्यानंतर भेद निघून जातो जातो त्यामुळे त्यांच्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा भेद नसल्यामुळे दास आणि दासी किंवा पुत्र आपला आपला आणि परका हा भाव त्यांच्या ठिकाणी नसतो. म्हणून ते असणारे मायबापासारखे प्रेम असणारे जीवाला जीवाला देतात. अभंगाच्या प्रथम चरणात.
तुम्ही संत माय बाप कृपा.